लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना एकत्रित साडेचार हजार रुपये दिले जाणार. आता हे चार हजार पाचशे रुपये मिळणार, परंतु यासाठी पात्रता काय असणार, नक्की कोणत्या महिलांसाठी हे वितरण होणार आहे? आपण देखील माध्यमांमध्ये पाहिलं असेल की बातमी आली होती की लाडक्या बहिणींना एकत्रित साडेचार हजार रुपयांचे वितरण केले जाणार आहे. मग हे साडेचार हजार रुपये कधीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत, असे विविध प्रश्न लाडक्या बहिणींना पडत आहेत. हे आधी तीन महिन्यांचे पैसे वितरण केले जाणार आहेत, काही प्रलंबित लाभ आहे, सर्व सविस्तर प्रश्नांची उत्तरे तुम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये समजून घ्या की नोव्हेंबर महिन्याचा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अनेक लाडक्या बहिणींचा लाभ थांबला गेलेला आहे. यामध्ये अनेक महिला अशा आहेत की ज्यांची ई केवायसी चुकली आहे, अनेक अशा महिला आहेत की ज्यांची ई केवायसी प्रलंबित आहे आणि अनेक अशा देखील महिला आहेत की ज्यांनी योग्य ई केवायसी करून देखील आणि सर्व अटी निकषांमध्ये पात्र असून देखील त्यांचे पैसे आलेले नाहीत. तर या सर्व महिलांसाठी त्या ठिकाणी एकत्रित साडेचार हजार रुपये आता दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीबाबत देखील आपण आज अपडेट घेणार आहोत, ज्यामध्ये आता काही भागांमध्ये लाडकी बहीण योजनेची ऑफलाईन पद्धतीने पडताळणी सुरू आहे. बहुतांश भागामध्ये ही ई केवायसी साठी ऑफलाईन पडताळणी डन करून घेतली जात आहे आणि त्यांना ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र होतील त्यांना हे योजनेचे पैसे देखील दिले जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, तुमचा योजनेचा लाभ थांबलेला असल्यास तुम्हाला ई केवायसी शिवाय पर्याय नाही. अनेक जण म्हणत आहेत की आता ई केवायसी थांबली आहे आणि तुम्हाला डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत, तर अशा कोणत्याही अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे तुम्हाला पाहिजे असल्यास ई केवायसी ही बंधनकारक आहे. असंच ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ही गोष्ट एकदम सिरियसली घेतली नाही, कॅज्युअल घेतलं की ठीक आहे आमचे पैसे बंद होणार नाहीत, आम्ही ई केवायसी लगेच करणारच नाही, आम्ही ई केवायसी शेवटी शेवटी करू, अशा सर्व महिलांची ई केवायसी त्या ठिकाणी प्रलंबित राहिली आणि मग त्या महिलांचे पैसे आता बंद झाले आहेत. आणि पैसे बंद झाल्यानंतर आमचेच पैसे बंद का झाले, आम्हाला हे वितरण परत एकदा लवकर करावे अशी मागणी लाडक्या बहिणी करत आहेत. या सर्व बाबींची आपण सविस्तर माहिती एकदा घेऊया. तर यामध्ये बघा, सर्वात पहिली बाब म्हणजे ज्या महिलांचे नोव्हेंबर महिन्यापासूनचे पैसे थकीत होते आणि आता त्यांची ऑफलाईन पद्धतीने जेव्हा पडताळणी अंगणवाडी सेविकांच्या द्वारे केली जाणार आहे, ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण होऊन त्या महिला जर सर्व अटी आणि सर्व निकषांमध्ये पात्र ठरल्यास त्यांना योजनेचा प्रलंबित असलेला लाभ देखील दिला जाणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दिलासादायक बातमी त्या लाडक्या बहिणींसाठी असणार आहे, ज्या सर्व अटी निकषांमध्ये पात्र असून देखील ज्यांचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे थांबले होते. म्हणजेच नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे एकत्रित साडेचार हजार रुपये अशा लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि हा आकडा मोठ्या प्रमाणावर असणार आहे. म्हणजे कसं विषय होणार आहे ते लक्षात घ्या. आता ही तुमचं गाव आहे, समजा आपण लक्षात घेऊया की एक समजा पुणे जिल्हा आहे. आता या पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढे गाव आहेत त्या प्रत्येक गावामधील अंगणवाडी सेविकांकडे याद्या गेल्या आहेत. त्यानुसार अंगणवाडी सेविका काय करतायत, अंगणवाडी सेविका छाननी करतायत, पडताळणी करतायत आणि अंगणवाडी सेविकांच्या द्वारे पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली आणि ही माहिती सरकारकडे पोहोचल्या पोहोचल्या त्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा योजनेसाठी पात्र म्हणून डिक्लेअर केलं जाणार आहे आणि पात्र झाल्यानंतर त्यांच्या खात्यावरती साडेचार हजार रुपयांचे वितरण केले जाणार आहे, जो नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्यांचे पैसे असणार आहेत. हे आधी पैसे म्हणजे तुम्हाला मार्चचा किंवा फेब्रुवारीचा किंवा एप्रिलचा हप्ता मिळणार नाही, तर तुम्हाला हे तुमचा जो प्रलंबित लाभ आहे तो प्रलंबित लाभ मिळणार आहे आणि त्यानंतर तुमचे नेहमीप्रमाणे पंधराशे रुपये देखील सुरू राहणार आहेत. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर तुमचे पैसे थांबले असतील, तुम्हाला नोव्हेंबर महिन्यापासून पैसे आले नसतील, तुम्हाला डिसेंबर महिन्यापासून पैसे आले नसतील, पण तुम्ही अटी व निकषांमध्ये पात्र आहात आणि तुमची ऑफलाईन पद्धतीने ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली की तुम्हाला योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यापर्यंत पैसे मिळाले आहेत त्यांना नेहमीप्रमाणेच यावेळी पंधराशे रुपये त्यांच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या खात्यावरती जमा होणार आहेत, त्यांचा यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडचण येणार नाही. आता सत्तावीस तारखेपासून लक्षात घ्या, राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या द्वारे ऑफलाईन पद्धतीने पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता यावर अजून अनेक लोक म्हणणार आहेत की आमच्या भागामध्ये अंगणवाडी सेविका हे करत नाहीत, आमच्याकडे अंगणवाडी सेविका माहिती नाही म्हणतायत. पण ज्या भागांमध्ये सुरू आहे त्यांच्यासाठी मी बोलतोय. ज्या भागामध्ये सुरू नाही, अनेक अंगणवाडी संघटनेने काय केलं आहे की सांगितलं आहे की आम्ही यावर बहिष्कार टाकणार आहे, आम्ही तुमची ऑफलाईन पडताळणी करणार नाही. ज्यासाठी आपण पाहिलं की लाडक्या बहिणींनी आंदोलने देखील केली आहेत. तुम्हाला मी या आधीच्या देखील अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आता देखील तुम्हाला मी नक्की सांगेल की ही ऑनलाईन पद्धतीने तपासणी किंवा ऑनलाईन पद्धतीने ई केवायसी होत नाही. जर तुमच्या अंगणवाडी सेविका म्हणत असतील की आमच्याकडे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा डेटा उपलब्ध नाही किंवा आम्ही ऑफलाईन पद्धतीने तुमची ई केवायसी पडताळणी करणार नाही, तर तुम्हाला दुसरा आणि शेवटचा पर्याय असणार आहे महिला व बाल विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी, त्यांची तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन भेट घ्या. पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माहिती मिळेल की नक्की तुम्ही कोणत्या अटी किंवा कोणत्या निकषांमध्ये अपात्र झालाय, तुमची ई केवायसी योग्य झाली आहे का. ही सर्व माहिती तुमच्या तुम्हाला मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या त्रुटी ज्या असतील त्या त्रुटी तुम्हाला दूर करून घ्यायच्या आहेत आणि त्रुटी दूर झाल्यानंतर तुमचे देखील योजनेचे बंद झालेले पैसे परत चालू होतील. पण तुम्ही जर काहीच केलं नाही, तुम्ही जर घरी निवांत बसला तर त्या ठिकाणी तुमच्या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, हे शंभर टक्के लाडक्या बहिणींनो खरं आहे. म्हणून लक्षात घ्या, वितरण थांबले असेल, पैसे जर आले नसतील तर तुम्हाला या दोन बाबी कराव्या लागतील. शक्यतो अंगणवाडी सेविकांना सरकार देखील आता वारंवार सांगत आहे की तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पडताळणी करून घ्या. या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांना देखील बोललं गेलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की अनेक योजनांबाबत मागील दोन तीन महिन्यांपासून काही प्रमाणामध्ये अडचणी आहेत आणि आमच्या कानावर देखील या बाबी आल्या आहेत. या सर्व बाबी आम्ही एकदा का आचारसंहिता संपली या इलेक्शनची, जी की सात तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल, त्यानंतर राज्यामध्ये निवडणूक लगेच कोणतीही नाही आणि मग अशा वेळी आम्ही त्या ठिकाणी सर्व योजनांबाबतच्या ज्या काही त्रुटी आहेत त्या सर्व त्रुटी दूर करू आणि लाडकी बहीण योजनेबाबत आम्ही महिलांना कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी नाराज करणार नाही. आम्ही योग्य असणाऱ्या पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना नक्कीच पैसे देऊ असे देखील सांगितले गेले आहे. आता आपण पाहिले की राज्याच्या विविध भागामध्ये लाडक्या बहिणींनी यासाठी आंदोलने देखील केली आहेत की आमच्या योजनेचे पैसे बंद का झाले आहेत, आम्हाला योजनेच्या हप्त्याचे वितरण करा आणि याची दखल देखील सरकारने घेऊन ही ऑफलाईन ई केवायसी सुरू केली होती. आता आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून अजूनही मागणी करतोय की सरकारने काही प्रमाणामध्ये ऑनलाईन पोर्टल सुरू करावे, कारण राज्यातील बहुतांश भागामध्ये अंगणवाडी सेविका अजूनही त्यांची ऑफलाईन पद्धतीने पडताळणी करत नाहीत आणि ही पडताळणी न झाल्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी लाभ प्रलंबित आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होत नाही आहेत. म्हणून ज्या महिलांना शक्य असेल त्या महिला ऑनलाईन पद्धतीने त्यांची ई केवायसी करतील, ज्यांना शक्य असेल त्या ऑफलाईन पद्धतीने ई केवायसी करतील आणि हा समतोल कुठेतरी साधला जाऊन त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील. योग्य आणि पात्र असणाऱ्या महिलांचा तुम्ही लाभ त्या ठिकाणी थांबवू नका, कारण या योजनेमुळे लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणावर आशा मिळाल्या आहेत. अनेक लाडक्या बहिणींचा या योजनेच्या निधीमधून त्या ठिकाणी त्यांचा प्रपंच भागवत आहेत. अनेक लाडक्या बहिणी आपल्या मुलांचे शिक्षण करत आहेत. अनेक लाडक्या बहिणींनी छोटा मोठा उद्योग सुरू केला आहे आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे पैसे किंवा हे वितरण अत्यंत जास्त आवश्यक असणार आहे आणि अत्यंत जास्त महत्त्वाचे देखील असणार आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटते, तसेच तुमचे देखील लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्यापासूनचे पैसे थांबले असतील तर नक्की कमेंटमध्ये तुमचे नाव सांगा, तुमचे गाव देखील सांगा, जेणेकरून किती लाडक्या बहिणी त्या ठिकाणी येणाऱ्या चार हजार पाचशे रुपयांसाठी पात्र ठरतील हे आपल्याला समजणार आहे. महत्त्वाची व्हिडिओ असणार आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहितीसाठी हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.